पुण्यातील मावळ तालुक्यातून एक अतिशय संतापजनक आणि काळजाचा थरकाप उडवणारी घटना उघडकीस आली आहे. अवघ्या पाच वर्षांच्या एका चिमुकलीसोबत तिच्याच घराच्या शेजारी राहणाऱ्या बत्तीस वर्षाच्या व्यक्तीने असे काही कृत्य केले आहे जे ऐकून तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल. मालेगाव प्रकरणाला अजून महिनाही झाला नव्हता, न्यायप्रक्रिया अजून सुरूच होती की तेवढ्यात पुण्यातील मावळमध्ये एक त्याहून अतिशय भयानक प्रसंग घडला. हा प्रसंग इतका भयानक आहे जो पाहून संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यातून पाणी आलं. मालेगावपेक्षाही गंभीर घटना या ठिकाणी घडली आहे. ही घटना आहे मावळ तालुक्यातील उर्शे गावाची. या भागात अनेक मोठ्या इंडस्ट्रियल कंपन्या आहेत आणि तिथे पोटाची खळगी भरण्यासाठी अनेक कामगार आपल्या कुटुंबासह राहतात. या चिमुकलीचे आईवडीलही याच परिसरात मोलमजुरी आणि कंपनीत काम करून आपला उदरनिर्वाह करत होते. दिवसभर आईवडील कामावर असायचे आणि ही पाच वर्षाची चिमुकली घरी असायची. एक मुलगी जिचं वय फक्त पाच वर्ष. त्या दिवशी मुलगी आणि तिचा छोटा भाऊ हे दोघेच घरी होते. आईवडील काम करून संध्याकाळी जेव्हा घरी आले, पाहतात तर काय, मुलगी तिथे नव्हती. मुलीचा शोधाशोध सुरू झाला. त्यानंतर जे भयानक सत्य समोर आलं ते पाहून संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसला. अजूनही पालकांच्या मनात मालेगाव प्रकरणाची जखम होती, पण पुण्यातील मावळमध्ये घडलेली ही घटना त्यापेक्षाही मोठी वेदना देऊन गेली. तेरा डिसेंबर शनिवारी घडलेला हा प्रकार, ज्याचा तपास पोलिसांनी पूर्ण रात्रभर केला, काहीच सापडत नव्हतं. पण जेव्हा या चिमुकलीच्या घराशेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीवर संशय आला, त्याला पकडण्यात आलं, तेव्हा त्यांनी जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण या प्रकरणाचं सत्य भलतंच निघालं. जी कहाणी वरवर दिसत होती ती अखेर वेगळीच निघाली. जेव्हा आरोपीने तोंड उघडलं, संपूर्ण महाराष्ट्राला मोठा शॉक बसला. कारण हे प्रकरण वरवर पाहता साधं दिसत होतं, पण या प्रकरणात जो प्रकार घडला आहे तो मालेगावच्या प्रकारापेक्षाही अतिगंभीर आहे. मग या प्रकरणात सुरुवातीपासून शेवटपर्यंत नेमकं काय घडलं? आरोपीला पकडल्यानंतर काय असामान्य खुलासा याच्यामध्ये झाला? या प्रकरणाचा तपास वेगळ्या पद्धतीने का सुरू आहे? आरोपी याच्यामध्ये नेमकं असं काय म्हणाला की जे ऐकून संपूर्ण महाराष्ट्राच्या डोळ्यातून पाणी आलं? पोलिसांनी नेमकं तपासात काय सांगितलं? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पुणे जिल्ह्याच्या मावळ तालुक्यात एक काळजाला भिडणारी घटना घडली. मावळचा परिसर जिथे काही दिवसांपूर्वी अतिशय शांतता असायची, पण जिथे आज संतापाचा वणवा पेटला आहे. ही गोष्ट आहे अवघ्या पाच वर्षाच्या एका चिमुकलीची, जी आपल्या आईवडिलांसाठी परी होती. तो दिवस होता शनिवारचा, तारीख होती तेरा डिसेंबर. दिवस हा नेहमीप्रमाणेच उगवला होता, पण कोणाला माहिती नव्हतं की संध्याकाळी सहा वाजता जेव्हा त्या चिमुकलीचे आईवडील जेव्हा कामाहून घरी येतील आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडणार होता.
सगळं काही सुरळीत चाललं होतं. गाव छोटंसं होतं. प्रत्येकजण लगबगीने आपल्या कामाला जात होता. त्या चिमुकलीची आई जवळच्या कारखान्यात कामाला गुंतलेली होती, तर वडील कामानिमित्त बाहेरगावी गेलेले. घरात होती ती पाच वर्षाची चिमुकली, जिला या जगाशी काहीच कल्पना नव्हती. जेव्हा त्या चिमुकलीची आई घरातून निघत होती, तेव्हा त्या आईला कुठेतरी मनात वाटलं असेल की काय आज होणार आहे. त्या घरामध्ये ती चिमुकली एकटीच होती, निरागस जगात खेळत होती. त्यांच्या श्रमाचा विसर तिला पडला होता. त्या चिमुकलीचं नेहमीसारखं खेळणं सुरू होतं. तिचा गोड आवाज आईला घरातल्या कामातून देखील येत असायचा. पण अचानक तो आवाज येणं कसं काय थांबलं? ती गोड किलबिल कशी काय शांत झाली? आईला वाटलं खेळता खेळता अंगणात झोपली असेल काय. पण तिला काय माहिती होतं, बाहेरच्या जगात एक क्रूर व्यक्ती तिच्यासोबत एक धक्कादायक प्रसंग घडवणार होता. मालेगावच्या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र जागृत झाला होता. पण तरी ही घटना कशी काय घडली? कारण की ही घटना ज्यावेळेस घडत होती त्यावेळेस एक विचित्र प्रसंग तिकडे घडत होता. कामावरून दिवसभर आईने काम केलं. काम केल्यानंतर तिची आई घरी आली. घरात पाहते तर काय, अंगणात मुलगी नव्हती. घरात गेली तरी तिथे मुलगी नव्हती. तिच्या खेळणी तशाच पडलेल्या होत्या. आईच्या काळजात अचानक भीतीची लहर आली. आईवी तिचं नाव घेत हाका मारायला तिने सुरुवात केली. दुपारचं अंगण अगदी शांत, जणू गप्प झालं होतं. एकही हाक परत आली नाही. मिनिटं जात होती, तास जात होते. आईच्या काळजातली धडधड वाढत होती. तीन तास झाले, चार तास झाले, चिमुकली घराबाहेर गेली होती. अगदी मालेगावच्या प्रकरणासारखाच प्रसंग होता. पण पुढे जे समोर येणार होतं ते अतिशय वेगळं होणार होतं. कारण की या प्रकरणात जेव्हा आरोपीला पकडलं तेव्हा अत्यंत वेगळीच माहिती समोर आली. आता ही बातमी वाऱ्यासारखी गावात पसरली. मावळ परिसरात गावकरी मदतीला धावले. आई मात्र थरथरत्या आवाजात त्यांना म्हणत होती, माझं बाळ मिळवा कुणीतरी, माझ्या बाळाला शोधा. आणि त्यांना माहिती नव्हतं. त्यांना सुरुवातीला वाटलं कुठेतरी खेळत खेळत गेली असेल. पण जेव्हा ती मुलगी सापडली, तब्बल दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा ही मुलगी सापडली तेव्हा संपूर्ण पुणे जिल्हा हादरणार होता. संपूर्ण महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसणार होता. कोणालाच माहिती नव्हतं त्या मुलीसबरोबर काय झालं असेल. अखेर रात्री उशिरापर्यंत गावातल्या लोकांनी शोध केला. शेवटी रात्री दीडच्या सुमारास शिरगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यात आली. गावातले काही लोक निराश होऊन परतले होते, पण आता गावात पोलिसांची पथकं दाखल झाली होती. पोलिसांनी अतिशय वेगाने तपास सुरू केला. त्यांना कळालं की मुलीचे आई-वडील मोलमजुरी करायचे. त्यांनी विचारलं, मुलगी घरी एकटीच असायची का? तेव्हा तिची आई म्हणाली, हा, ती बऱ्याच वेळा एकटी असायची. आणि याच परिस्थितीचा फायदा घेत कोणती तरी संशयास्पद व्यक्तीने हे कृत्य केलं असावं असं पोलिसांना वाटलं. पोलिसांनी अतिशय वेगळ्या पद्धतीने तपास सुरू केला. ती मुलगी कुठे गेली असेल, तिला कोणीतरी कशाचा आमिष दाखवलं होतं का, या प्रकारचा तपास सुरू होता. वरवर पाहता एखाद्या अपहरणाचं किंवा एखाद्या साध्या प्रकरणाचं वाटत होतं, पण या प्रकरणात आता पुढील एक तासात जे उघड होणार होतं त्याने संपूर्ण महाराष्ट्राला हादरा बसणार होता. कारण की समोर जी कहाणी दिसत होती ती वेगळीच होती आणि पडद्यामागे कहाणी वेगळी सुरू होती.
शोध मोहीम पूर्ण रात्रभर सुरू राहिली. आई वडील आणि पोलीस रात्रभर अक्षरशः झोपले नाहीत. दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली. रविवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास पोलिसांना एक माहिती मिळाली. ती माहिती ऐकून अक्षरशः आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. पीडित चिमुकली ही तिच्या राहत्या त्या घरापासून काही अंतर लांब बसणाऱ्या झाडाझुडपामध्ये चित्रविचित्र प्रकार लोकांच्या निदर्शनास आला. लोकांनी तातडीने तिथे जाऊन कळवलं आणि तिथे तातडीने पोलिसांची पथकं घटनास्थळी पोहोचली. झाडाझुडपात जे दृश्य पाहिलं ते अत्यंत भयंकर होतं. तिथे ती चिमुकली शांत पडलेली होती. तिच्यासोबत काहीतरी वाईट कृत्य घडलेलं दिसत होतं. पोलिसांनी तातडीने तिचं शरीर वैद्यकीय तपासणीसाठी पाठवलं. आता अखेर या घटनेचा तपास इथपर्यंत येऊन पोहोचला होता. चिमुकली सापडली होती. तिच्यासोबत घृणास्पद कृत्य झाले. तिचा जीव गेला हे तिथे समजत होतं. पण हे केलं कोणी हा महत्वाचा तपास आता इथून पुढे सुरू होणार होता आणि या घटनेची जी कहाणी होती ती इथून पुढे खरी बदलणार होती. पोलिसांचा तपास आता वेगळ्या दिशेने वळणार होता. त्यांना आरोपीपर्यंत पोहोचवणारा पहिला धागा कोणता होता? त्यांनी आजूबाजूला तपास केला आणि काही तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आणि काही टेक्नॉलॉजीचा वापर करून अगदी काही तासामध्येच त्या व्यक्तीला अटक केली. तो क्रूर व्यक्ती त्या गावामध्ये अशांतपणे वावरत होता. त्याचं नाव होतं समीर कुमार मंडळ. समीर कुमार मंडळ हा तीस ते पस्तीस वर्षाचा तरुण होता, जो मूळचा पश्चिम बंगालचा रहिवासी होता आणि खरं म्हणजे तो विवाहित असल्याची माहिती आहे. आता त्याला अटक करण्यात आली, पण अटक केल्यानंतर त्याने जे सत्य सांगितलं ते ऐकून महाराष्ट्र रडतो आहे. पोलिसांनी रात्रीच समीर कुमार मंडळला ताब्यात घेतलं. सुरुवातीला त्याने टाळाटाळ केली, पण कसून चौकशीसमोर तो जास्त काळ टिकू शकला नाही. मग त्याने जे सत्य सांगितलं ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्राच्या पायाखालची जमीन सरकली. आरोपी समीरने कबूल केलं की पीडित मुलगी घरात एकटी होती. मी तिला चॉकलेटचा आमिष दाखवून तिला घेऊन गेलो आणि तिच्यासोबत ते वाईट कृत्य केलं आणि नंतर तिच्याबरोबर तिचा जीव घेतला. एका पाच वर्षाच्या निरागस मुलीवर वाईट कृत्य आणि जीव घेणे यामागे सुडाची भावना होती की विकृती होती? पोलिसांना यामागे अजून कोणता तरी छुपा हेतू दिसला. ही घटना केवळ एका मुलीची नव्हती, तर हा एक मानवतेवर कलंक होता. वैद्यकीय तपासणी झाली. त्या तपासणीमध्ये आणखीनच एक धक्कादायक गोष्ट उघड झाली. हे कृत्य अतिशय अमानुष होतं असं त्याच्यामध्ये लक्षात आलं. अतिशय विचित्रप्रमाणे हे कृत्य झाल्याची त्या ठिकाणी घटना समोर आली. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून वैद्यकीय अहवाल आल्यानंतर त्याच्यावर आणखी कलमे वाढवण्यात येतील आणि त्याला कठोर शिक्षा होईल असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे. मात्र मावळ तालुक्यात घडलेल्या या घटनेने पुन्हा एकदा मोठी खळबळ उडाली आहे. एकीकडे आपण प्रगती करत आहोत, पण दुसरीकडे आपल्या समाजातील विकृती अजूनही संपलेली नाही हेच यातून सिद्ध होते. या घटनेमुळे पुन्हा एकदा पालकांसमोर प्रश्न उभा राहिला आहे की आपल्या मुलांना कोणाच्या विश्वासावर सोडायचे? अगदी शेजारी राहणारा ओळखीचा माणूस असा वागू शकतो तर विश्वास ठेवायचा कोणावर? आरोपीला पकडले आहे, पण त्या मातेचे दुःख कोण भरून काढणार?
या घटनेबद्दल आणि आरोपीला काय शिक्षा झाली पाहिजे याबद्दल तुमचे मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्स आणि क्राईम रिपोर्टसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.